ठीक आहे, जी एम आर टी आमचा विरोध नाही, परंतु त्याला पर्यायी पण काही मार्ग काढता येतात. आपल्या लोकसभेचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आणि विधानसभेचे आमदार बाबाजी काळे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनासुद्धा आम्ही ईमेल पाठवून स्वतः पत्र देऊ, खासदारांना पत्र दिले, आमदारांना पत्र दिले. आदरणीय सत्यजित तांबे आणि त्याचप्रमाणे छगनजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे आपल्या भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे, ह्या सर्व नेते मंडळींनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्वजण ऐकत आहात की पुणे नाशिक प्रकल्प या ठिकाणी होणार आहे, परंतु आजच त्या ठिकाणी एक बातमी आली, हा प्रकल्प शिर्डी अहिल्यानगर मार्गे पुणे या ठिकाणी रवाना होत आहे. ह्या रेल्वे मार्ग जो पूर्वी ज्या ठिकाणी सँक्शन झाला होता तिकडं वळवल्यामुळं ज्या ठिकाणी जो होणारा होता त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक युवकाचं, उद्योजकांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा प्रकल्प का रद्द झाला, हा प्रकल्प इथनं तिकडं का वळवण्यात आला, ह्याचं कारण फक्त जी एम आर टीचं सांगितलं जातं. ठीक आहे, जी एम आर टी आमचा विरोध नाही, परंतु त्याला पर्यायी पण काही मार्ग काढता येतात. त्याला पर्यायी मार्ग असा आहे की तिथं बोगद्याचं स्वरूप त्या ठिकाणी तुम्ही बोगद्यामधनं त्या ठिकाणी तुमची ट्रेन पास करू शकता. आणि ज्यावेळेस अहिल्यानगर शिर्डी मार्गे त्या ठिकाणी ती रेल्वे पुण्यामध्ये येणार आहे, तिथं जाणार जो वेळ आहे, जेवढा वेळ लागणार आहे तेवढा बसने आणि तुमच्या टॅक्सीने हा तेवढाच वेळ लागणार आहे जेवढा रेल्वेने वेळ लागणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यात सोयीस्कर हा जो रेल्वे मार्ग होता पुणे नाशिकचा, हा खरं तर हा खेड, जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर, शिरूरला काही भाग आणि त्याचप्रमाणे हा संगमनेर आणि पुढच्या तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी हा जातो. आणि म्हणून माझी या व्हिडिओच्याद्वारे माझी विनंती आहे आपल्या लोकसभेचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आणि विधानसभेचे आमदार बाबाजी काळे ह्या दोन्ही विद्यमानांना माझी विनंती आहे. केंद्रामध्ये खरं तर खासदार साहेबांनी हा प्रश्न मांडून त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि आपल्याला न्याय मागितला पाहिजे. त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे आमदार त्यांनी त्या विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये आता पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये हा लक्षवेधी लावून हा मुद्दा त्या ठिकाणी जोरदारपणे मांडला पाहिजे. हा प्रकल्प जो जातोय, हा प्रकल्प पहिला ज्या ठिकाणून जात होता त्या मार्गी झाला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आम्ही पत्रव्यवहार पण केला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनासुद्धा आम्ही ईमेल पाठवून स्वतः पत्र देऊ, खासदारांना पत्र दिले, आमदारांना पत्र दिले, शेवटी तो तिकडेच गेला. परंतु ह्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, हे कुठल्या एका पक्षाने प्रयत्न केले नाही. हा प्रकल्प इथं व्हावा म्हणून सगळ्या पक्षांनी प्रयत्न केले. त्याच्यामध्ये आदरणीय सत्यजित तांबे आणि त्याचप्रमाणे छगनजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे आपल्या भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे ह्या सर्व नेते मंडळींनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझी तमाम सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून नेते मंडळी असेल आणि सर्व ह्या तालुक्यातली नव्हेच तर पूर्ण इथनं जी रेल्वे पास होती ह्या सर्व तालुक्यातील जनतेला माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी प्रत्येक व्यासपीठावरती हा मार्ग ह्याच ठिकाणावरून व्हावा याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावे, जेणेकरून इथं रोजगार आपल्याला उपलब्ध झालेला आहे. फक्त त्याची वाहतूक व्यवस्था जर ही अशाप्रमाणे सुरळीत जर झाली तर इथला उद्योजक, इथला तरुण वर्ग, इथला शेतकरी या सर्व मंडळींना त्या ठिकाणी न्याय भेटेल आणि त्यांचं आयुष्य सुकर होईल, एवढंच असं मला वाटतं. धन्यवाद.